नमस्कार बंधू आणि भगिनीनो, मी प्रकाश पाटील आज तुमच्यासाठी खास एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. रेशन कार्डची के वाय सी. तुम्ही जर रेशन कार्डची के वाय सी केला नसेल तर के वाय सी करणं हे बंधनकारक झालेलं आहे. जर तुम्ही के वाय सी केली नसेल तर तुमचं राशन धान्य बंद होणार आहे. तर घर बसल्या के वाय सी कशी करायची तेही पाच मिनिटामध्ये, याची सविस्तर माहिती M P Marathi technical corner या माझ्या चॅनलमध्ये सांगणार आहे. जर तुम्ही पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा. त्यामुळे कसं आहे, माझे जेवढे व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग व्हिडिओला चालू करू. जय भवानी, जय शिवराय. व्हिडिओला आपण चालू करू. प्रथम मित्रांनो प्ले स्टोअरवरती जायचं आहे. प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर दोन ॲप्स तुम्हाला डाउनलोड मारायचे आहेत. एक आहे मेरा के वाय सी आणि दुसरा आहे आधार पेस आर डी. हे दोन ॲप्स डाउनलोड मारल्यानंतर मेरा के वाय सी ॲप डाउनलोड केल्यानंतर अलावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. सर्व इथं आपलं सिलेक्ट स्टेट, स्टेटवरती आपलं जे महाराष्ट्र स्टेट आहे ते इथं निवडायचं आहे. महाराष्ट्र स्टेट निवडल्यानंतर व्हेरिफिकेशन लोकेशनवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. मी तर मित्रांनो आधार नंबर टाकत आहे. आता आधार नंबर टाकल्यानंतर ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. इथे मित्रांनो ओ टी पी सेंड झालेला आहे. ओ टी पी सेंड झाल्यानंतर ओ टी पी सेंड झाल्यानंतर मित्रांनो इथं ओ टी पी नंबर टाकायचा आहे. खाली कॅप्चा दिलेला आहे, कॅप्चा टाकायचा आहे. इथं ओ टी पी आलेला आहे मला. आता मी ओ टी पी नंबर टाकून आणि खाली कॅप्चा भरत आहे मित्रांनो. हा कॅप्चा भरल्यानंतर मित्रांनो सबमिटवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे रेशन कार्डची पूर्ण माहिती भेटून जाईल. इथे तुमचं नाव येईल, त्यानंतर स्टेट येईल, जो रेशन कार्डचा नंबर असेल तो इथं नंबर दाखवला जाईल. त्यानंतर आहे मित्रांनो जिल्हा जो काय आहे ते इथे इथे के वाय सी अप्रुव्हल इथं काहीच दाखवत नाही आणि के वाय सी स्टेटस पण इथं तुमचा दाखवत नाही, म्हणजे तुमची के वाय सी झालेली नाही. इथं आधार नंबर आहे तुमचा, आधार नंबर बरोबर आहे का पहा. त्यानंतर मित्रांनो इथं पेस के वाय सी हे जे ऑप्शन दिले या ऑप्शनवरती आपल्याला के वाय सी करायचे आहे. पेस के वाय सी ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर हा कॅमेरा येईल, त्या कॅमेरासमोर यायचा आहे. कॅमेरासमोर आल्यानंतर हा पहा अशा प्रकारे कॅमेरासमोर यायचं इथे. कॅमेरासमोर आल्यानंतर जोपर्यंत ग्रीन होत नाही तोपर्यंत तुम्ही कॅमेरासमोर यायचं आणि डोळे तुमचे मिचकावायचे आहेत. अशा प्रकारे मित्रांनो तुमची के वाय सी होऊन जाणार आहे. के वाय सी झाल्यानंतर तुम्हाला एक मेसेज येईल के वाय सी स्टेटसचा. हे बघा, के वाय सी स्टेटसचा अशा प्रकारे मेसेज येतो. तो मेसेज तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि परत एकदा काही दिवसांनी तुम्ही तुमची के वाय सी चेक करून घेऊ शकता. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.